आपला आरोहणी लावू पाहतोसी निशाणी, तरी सांगेन ते वाणी लाविजेसू. श्री गुरु निवृत्तीनाथ चरणकमळी पाखे वीण होय आली म्हणे ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. पतित पावना दीनानाथा नारायणा, तुझे रूप माझे मनी, राहो नाम जपे वाणी. ब्रह्मांड नायका विश्वजनांच्या पाळका, जीवेचिया जीवा तुका म्हणे देव देवा. अहो महाराज, जीव म्हणजे काय हो? त्याचाच अंश की. भगवंत स्वतःच म्हणतात ना, ममैवांशे जीवलोके जीवभूता सनातना. अर्जुना, या चराचरामध्ये जितके काही जीवजंतू आहेत, 84 लक्ष योनी आहेत, या संपूर्ण योनीमध्ये प्राणरूपानं, जीवरूपानं, आत्मारूपानं मी हृदयस्थ आहे. ममैवांशे जीवलोके जीव, माझेच अंश आहे, माझ्यापेक्षा हे वेगळे नाहीत. मग त्याची ओढ त्याच्या मूळ स्वरूपाकडेच राहणार ना. आपण याआधी चिंतन केले याचं की जीव शिव दोन्ही एक रूप झाले, मुळीचे संचले जैसे तैसे, त्यात भेदवृत्ती शिल्लक राहत नाही. ज्या ठिकाणाहून जीव आला आहे त्याच ठिकाणाकडे तो आकर्षित होणार, यात नवल काहीच नाही महाराज. गर्भावस्थेमध्ये 9 महिन्यामध्ये पोटाला गुडघे टेकून ते बाळ वृद्धिंगत होत असतं, नाळ जोडली जाते आणि त्यातून अन्नरस मिळून त्याची वाढ होत असते. 9 महिने तो त्याच पोझिशनमध्ये राहतो आणि मग गर्भातून बाहेर आल्यानंतर वेळ प्रसंगी अतिश्रम झाले की झोप येत नाही महाराज. मग या कुशीहून त्या कुशीवर, त्या कुशीहून त्या कुशी, शेवटी आपण पोटामध्ये ते गुडघे घेतो, गुडघे रेस्ट करतो पोटाच्या ठिकाणी बेंबेजवळ, त्यावेळेस शांत झोप लागून जाते. का घडतं असं? अहो मूळ स्वरूप आहे ते शरीराच्या रचनेचं, त्यात जीव लवकर विसावतो. ब्रह्म जे देखणे द्वैत जेव्हा गेले, शरीर ते झाले ब्रह्मरूप. द्वैत संपलं की उरतं ते फक्त ईश्वरी तत्व उरतं महाराज. भेदवृत्ती समाप्त होते.
हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानी आतोची. त्याला ज्ञानी म्हटलेलं आहे की भगवंताचंच अस्तित्व कणाकणामध्ये हे समस्त श्री वासुदेव जे जे दिसत आहे ते संपूर्ण ईश्वर तत्व आहे, ईश्वर रूप आहे, ईश्वराचीच ती निर्मिती आहे. नवे नवे ते प्रत्यक्ष ईश्वरच आहे. याची प्रचिती जीवाच्या ठिकाणी जेव्हा येते त्यावेळेस त्याला खऱ्या ज्ञानाची प्राप्ती झाली असं समज भगवंत सांगतात. हे समस्त श्री वासुदेवो ऐसा प्रकृती रसाचा ओतला भावो भक्ता माझी रावो ज्ञानी आतोची. म्हणून तर नाथ बाबांना गाढवामध्ये देव दिसला महाराज. काशीहून रामेश्वरला जाताना मध्ये तहानेनं तडफडणारं गाढव, अभिषेकाकरता घेऊन चाललेले तीर्थ, त्या कमंडलू ते पूर्ण गाढवाच्या मुखामध्ये ओतलं महाराज नाथांनी. आमच्या नामदेवरायांना कुत्र्यामध्ये देव दिसला, दगडामध्ये देव दिसला. आम्हाला माणसातही देव दिसत नाही हो. दुर्भाग्य आहे आमचं. याला कारण फक्त अहंभाव, मी कोणीतरी आहे, मला गिना. आणि हीच वृत्ती अर्जुनाची आहे. ती दूर करण्याकरताच भगवंत आत्मसंयम योग श्रीमद भगवद्गीता अध्याय 6 श्लोक 14 मध्ये प्रशांत आत्मा विगत भी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्परा. माझ्या ठिकाणी तू युक्त हो अर्जुना, सर्व भावे माझ्या ठिकाणी तू शरण ये, मग तुझा योगक्षेम मी चालवल. संपूर्ण जबाबदारीच मी अशा जीवाची घेत असतो. त्यावर भाष्य करताना माऊली 288 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे एरवी तो प्राणू केवळ जाणीजे, आता नादू बिंदू नेनिजे कळा ज्योती. अर्थात अशी सिद्धी प्राप्त झाल्यावर हिला शक्तीच म्हणायचं. एरवी ती खरोखर प्राणरूपच असते असं जाण भगवंत अर्जुनाला सांगतायत. परंतु त्यावेळेस ध्वनी, बिंदू, कळा, ज्योती ही नाहीशी होऊन जाते. पूर्ण रिक्त झाल्यासारखं, हलकं झाल्यासारखं ते शरीर त्या ठिकाणी वाटायला लागतं. तेव्हा तरी शक्तीची म्हणिजे एरवी तो प्राणू केवळ जाणीजे, आता नादू बिंदू नेनिजे कळा ज्योती. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.